तुमचं जर दुकान असेल मेन्सवेअरचं, त्यामध्ये तुम्ही टी शर्ट, शर्ट्स वगैरे हे सर्व कलेक्शन ठेवले असतील, पण सणानिमित्त तुम्ही काही वेगळे कलेक्शन ठेवले का जे तुमचे कस्टमर मागतायत आणि तुम्ही कस्टमरला दिलं नाही, मग तुमच्या दुकानाला आणि तुमच्यासाठी खूप नुकसानदायक असणार आहे. नेमकं मी असं तुम्हाला का सांगते, कारण की तुमचं जर मेन्सवेअरचं दुकान असेल तर तुम्हाला हे कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही समजूनच गेला असेल, या ठिकाणी तुम्हाला मी प्राइस सुद्धा सांगणार आहे की जेणेकरून तुम्ही पुढच्या कस्टमरला, येणाऱ्या कस्टमरला आरामात सेल करू शकता डबल मार्जिन मध्ये. या ठिकाणी कोटी फक्त पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग मध्ये आणि ट्रिपल नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला ब्लेझर मिळणार आहे. चला असे सुंदर कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदर आणि छान व्हिडिओ घेऊन आली, म्हणजे की यामध्ये तुम्हाला मी प्राइस सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण की या ठिकाणी इतकं स्वस्त कोटीचं पॅटर्न मिळतं, म्हणजे की आपण बाहेर रिटेलमध्ये जर घ्यायला गेलो ना, मी तुम्हाला अंदाज सांगते, फक्त बाहेर आपण हजार ते पंधराशे रुपयाच्या रेंजमध्ये फक्त अशा कोटी घेत असतो आणि त्यावर जर कुर्ता मॅचिंग करायला गेलो तर त्या कुर्त्याची वेगळी प्राइस असते. पण या ठिकाणी फक्त पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला असे सुंदर कोटीचं पॅटर्न मिळून जाणार आहे आणि कोटींमध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रिंट, डिझाईन्स भरपूर बघायला मिळतात. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर या ठिकाणी प्रिंट मध्ये बनवलेलं आहे आणि एकदम छानपैकी प्रॉपर फिनिशिंग सोबत डिझाईन्स आहे. इथे तुम्ही वेगवेगळे जे प्रिंट आहे ते घेऊ शकता, पण बल्क वाईज घ्यायचे एवढं लक्षात ठेवा, कारण अजमेरा फॅशन होलसेल मध्ये डील करतं, सिंगल पीस इथे मिळत नाही. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करू शकता, खूप सुंदर, म्हणजे की बॅक अँड फ्रंट दोघं साईडला खूप छानपैकी आणि यावर फॅन्सी बटनचा कॉन्सेप्ट दिलेला आहे. यामध्ये बऱ्याच याच्यामध्ये साईज असतात आणि बऱ्याच याच्यामध्ये फ्री साईजेस पण असतात. मग प्रिंटवर, डिझाईनवर डिपेंड करतात. ब्लॅक अँड व्हाईट आणि विथ चेक्स पॅटर्न मध्ये तुम्हाला हे सुंदर कोटी पॅटर्न मिळून जाणार आहे. कलेक्शन एवढे जबरदस्त आहे की तुमचं कस्टमर आरामात तुम्हाला या प्रॉडक्ट मध्ये डबल मार्जिन देऊन जाणार आहे. आपण कोटीचे तुम्ही कलेक्शन चार बघितले, त्यानंतर इकडे बघूया. इथे बघू शकता प्लेन आहे, चेक्स पॅटर्न आहे. आता प्लेन मध्ये तुम्ही चेक करू शकता, बघा कलर कॉम्बिनेशन किती सुंदर आहे की नाही. लग्न असेल, दिवाळी असेल, दिवाळीच्या सीझन मध्ये, लग्नाच्या सीझन मध्ये हे सर्व कलेक्शन जास्तीत जास्त आपले कस्टमर डिमांड करत असतात, कारण की सण असा असतो की आपण त्यामध्ये नवीन कपडे घालत असतो त्यामुळे. त्यानंतर आपण बघणार आहोत ब्लेझरचं कलेक्शन, तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे. ट्रिपल नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला असे सुंदर ब्लेझरचं कलेक्शन अजमेरा फॅशन देणार आहे. घरी बसल्या मागू शकता, म्हणजे की व्हिडिओ कॉल मध्ये जे तुम्ही प्रॉडक्ट बघतात ना तेच अजमेरा फॅशन तुम्हाला देत असतं. नेक्स्ट तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे, black and white colour combination मध्ये तुम्ही बघू शकता. असे कलेक्शन असं वाटतंय ना जसं काही शोरूम मध्ये जावं लागणार आहे घ्यायला, पण नाही, तुम्हाला अजमेरा फॅशन मध्येच मिळतील असे कलेक्शन. आणि मेन तर म्हणजे जर तुम्हाला तुमच्या दुकानाला जर शोरूम बनवायचं असेल ना तर नक्कीच हे कलेक्शन तुम्ही आपल्या दुकानात हंड्रेड वन पर्सेंट ऍड करा, मी तुम्हाला गॅरंटी देते तुमचा सेल बघा कसा लगेच वाढतो. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे, तुम्ही बघा खूप सुंदर आहे. यामध्ये मटेरियल पण खूप सॉफ्ट आहे, म्हणजे असं नाही की ब्लेझर असेल तर खूप जाड असेल, यातला काही इश्यू नाहीये. मटेरियल पण सॉफ्ट आणि सुंदर तुम्हाला मिळून जाणार आहे. या ठिकाणी आल्यानंतर प्रॉपर आपल्याला सेल्स पर्सन दिलं जातं, कारण की कसं असतं मराठी लोकांना हिंदी पन्नास टक्के लोकांना तर हिंदी जमतच नाही, म्हणजे अर्धी मराठी अर्धी हिंदी असं मिक्स करत असतात. त्याच्यामुळे त्यांना या ठिकाणी आल्यानंतर आपलं व्यक्ती मिळतं, म्हणजे की मराठी व्यक्ती तुम्हाला दिलं जातं आणि त्यांच्यासोबत तुम्ही अजमेरा फॅशन मध्ये तुम्हाला कुठलं कलेक्शन परचेस करायचंय ते तुम्हाला सांगत असतात. हे बघा ब्लॅक कलर मध्ये बघू शकता, खूप सुंदर तुम्हाला हे ब्लॅक कलर मध्ये, म्हणजे ब्लॅक कलर असा आहे ना मंडळी, कुठल्याही कुर्त्यावर कुठल्याही ड्रेसिंगवर एकदम परफेक्ट मॅच होतो आणि एकदम प्रोफेशनल दिसतो. इतकं सुंदर कलेक्शन आहे आणि व्हरायटीज भरपूर आहे. अहो मंडळी एका पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये काय काय कव्हर करू शकते मी, तुम्ही कलेक्शन चेक करू शकता, कारण एवढे जर कलेक्शन दाखवायला गेली तर सकाळ होईल. एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला, मी नेहमी येत असते, तुम्ही पण एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. नक्कीच व्हिडिओ तर आवडलाच असेल, कारण कमी प्राइसचे कलेक्शन होते ना. चला मग व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.